नमस्कार मित्रांनो, मी महेश गवस, Kokan Mhanje Swarg या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आता आपण आहोत वेंगुर्ले बंदर इथे. तुम्हाला वेंगुर्ले बंदरचा आजूबाजूचा परिसर मी दाखवतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग पाहूया वेंगुर्ले बंदरचा परिसर. त्यात ब्रिज आहे, ब्रिज बांधलेला आहे. ब्रिज पाहू शकता तुम्ही. हा आजूबाजूचा परिसर, हे आजूबाजूचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे कायाकिंग सुद्धा होते, तिकडे बोटिंग सुद्धा होते. हे सगळं स्क्रीनर इथे हेऊन ठेवलेले आहेत. आता पुढे इथे तुम्ही पाहता या बोटी आहेत आतमध्ये गेलेल्या. आजूबाजूचा परिसर पाहू शकता तुम्ही. हा बघा, पण अमे आहे आपल्या व्हिडिओमध्ये. पाहू शकता अथांग असा समुद्र तुम्ही पाहताय. सुंदर असं दृश्य इथे तुम्ही बघताय. Kokan Mhanje Swarg या आपल्या यूट्यूब चॅनलमधून. सध्या ब्रिजवर आहे आपण. इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो खाली. आजूबाजूचा व्ह्यू तुम्ही बघताय.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like star.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा. त्याचं नाव आहे Kokan Mhanje Swarg. चला बाय.